नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागांतर्गत जी पोलीस भरती येते त्याच्यामध्ये एस आर पी एफचे चार हजार एकशे चोवीस पदांकरिता भरती आहे. ती सगळ्यात जास्त पदं जी आहेत ती आहेत गट क्रमांक आठमध्ये, एस आर पी एफची गट क्रमांक आठमध्ये गोरेगाव पूर्व मुंबई छप्पन्न पासष्ट इथे. तर याच्यामध्ये जर बघाल तुम्ही तर हे आपण काय करूयात की हे चारशे साठ पदं आहेत ती कशी विभागली आहेत ते सांगेल तुम्हाला. तर एस टीसाठी साठ पदं आहेत, त्याच्यापैकी सर्वसाधारण छत्तीस आहेत. महिलांसाठी एकही पद नाही. लक्षात घ्या की एस आर पी एफमध्ये महिलांसाठी एकही पद नसतं. त्यानंतर खेळाडूसाठी तीन आहेत, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक नऊ, अंशकालीन पदवीधर तीन, त्याच्यानंतर पोलीस पाल्य दोन आणि होमगार्डसाठी तीन पदं आहेत. त्याच्यानंतर एस टीसाठी बत्तीस पदं आहेत, त्याच्यापैकी सतरा पदं सर्वसाधारण, दोन पदं खेळाडूसाठी, दोन पदं प्रकल्पग्रस्त, एक पद भूकंपग्रस्त, पाच पदं माजी सैनिक, दो दोन पदं पदवीधर अंशकालीन, पोलीस पाल्यासाठी एक आणि गृहरक्षक दलसाठी दोन पदं असणार आहे. त्याच्यानंतर व्ही जे एसाठी चौदा पदं आहेत, त्याच्यापैकी आठ पदं सर्वसाधारण, एक पद आहे ते खेळाडूंसाठी, एक पद प्रकल्पग्रस्त, दोन पद माजी सैनिकसाठी, एक पद पदवीधर अंशकालीनसाठी आणि एक पद आहे ते होमगार्डसाठी. त्याच्यानंतर एन टी बीसाठी बारा पद आहेत, त्याच्यापैकी सहा पदं सर्वसाधारण, एक पद खेळाडूंसाठी, एक पद प्रकल्पासाठी, दोन पद माजी सैनिकसाठी, एक पद पदवीधर अंशकालीनसाठी, त्याच्यानंतर एक पद आहे ते होमगार्डसाठी असणार. त्याच्यानंतर एन टी सीसाठी सोळा पद आहेत, दहा पदं सर्वसाधारण, एक पद खेळाडूंसाठी, एक पद प्रकल्पासाठी, दोन पद आहे ती मा माजी सैनिकसाठी, एक पद आहे ती मा पदवीधर अंशकालीनसाठी, एक पद असणार आहे ते गृहरक्षक दलासाठी असणार आहे. त्याच्यानंतर एन टी डीमध्ये नऊ पद आहेत, तर एन टी डीमध्ये नऊ पद आहेत, त्यातली आठ पद सर्वसाधारण आणि एक पद असणार आहे ते माजी सैनिकसाठी आहे. त्याच्यानंतर एस बीसाठी नऊ पद आहेत, आठ पदं सर्वसाधारण, एक पद आहे ते माजी सैनिकसाठी आहे. त्याच्यानंतर ना ओबीसीसाठी सत्याऐंशी पद आहेत, त्याच्यापैकी त्रेपन्न पदं सर्वसाधारण, चार पदं खेळाडूंसाठी, चार पदं प्रकल्पग्रस्तासाठी, दोन पदं भूकंपग्रस्तासाठी, एक तेरा पदं आहे ती माजी सैनिक, चार पदं आहेत ती पदवीधर अंशकालीनसाठी, त्याच्यानंतर पोलीस पल्ल्यासाठी तीन पदं, होमगार्डसाठी चार पदं आहेत. त्याच्यानंतर एस सी बी एस सीसाठी जे बघ आहे ते त्याच्या शेहेचाळीस पदं आहेत, त्यापैकी एकोणतीस पदं सर्वसाधारण, दोन पदं खेळाडूसाठी, दोन पदं प्रकल्पग्रस्त, एक पद भूकंपग्रस्त, सात पदं माजी सैनिकसाठी, दोन पदं पदवीधर अंशकालीनसाठी, एक पद आहे ते पोलीस पल्ल्यासाठी, दोन पदं आहे ते गृहरक्षक दलासाठी. त्याच्यानंतर ना ई डब्ल्यू एसाठी शेहेचाळीस पदं आहेत, त्याच्यापैकी एकोणतीस पदं सर्वसाधारण आहेत, दोन पदं खेळाडूसाठी आहेत, दोन पदं प्रकल्पग्रस्त, एक पद भूकंपग्रस्त, सात पदं माजी सैनिकसाठी, दोन पदं आहेत ती पदवीधर अंशकालीनसाठी, एक पद आहे ते पोलीस पल्ल्यासाठी, दोन पदं आहेत ती होमगार्डसाठी असणार आहे. त्याच्यानंतर ओपनसाठी एकशे एकोणतीस पदं आहेत, त्याच्यापैकी एकोणऐंशी पदं आहेत ती सर्वसाधारण आहेत, सहा पदं खेळाडूंसाठी, सहा पदं प्रकल्पग्रस्तासाठी, तीन पदं भूकंपग्रस्तासाठी, एकोणीस पदं माजी सैनिकसाठी, सहा पदं पदवीधर अंशकालीनसाठी, चार पदं पोलीस पाल्यासाठी, होमगार्डसाठी बावीस पदं आहेत. तर टोटल जर बघितली आपण चारशे साठपैकी दोनशे त्र्याऐंशी पदं आहेत ती सर्वसाधारण आहेत, बावीस पदं खेळाडूंसाठी आहेत, बावीस पदं प्रकल्पसाठी आहेत, नऊ पदं आहेत ती भूकंपग्रस्तसाठी आहेत, अडुसष्ट पदं माजी सैनिकसाठी आहेत, बावीस पदं आहेत ती पदवीधर अंशकालीनसाठी आहेत, बारा पदं आहेत ती आहेत पोलीस पल्ल्यासाठी आणि बावीस पदं जी असणार आहे ती होमगार्डसाठी असणार आहेत. आता याच्यानुसार बघाल तर एक पर्सेंट जे आहे सगळ्यातमध्ये तर ते असणार अनाथासाठी असणार आहेत. तर याच्यामध्ये जर तुम्ही पाहाल तर याच्यामध्ये अजून सांगितलं आहे की म्हणजे जर हे दिलेलं आहे की तुम्हाला कोणी पैशाची वगैरे मागणी केली असेल तर तुम्ही इथं काय करू शकता की संपर्क साधू शकता वगैरे. डिटेल जाहिरात पाच तारखेला येणार आहे. तर याच्यापूर्वीच मी तुम्हाला ही माहिती दिलेली आहे की कसं आहे काय ते. तर त्याच्यानुसार तुम्ही काय करू शकता की फॉर्म भरताना थोडा विचार करू शकता की कुठे फॉर्म भरायला पाहिजे. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.